मनसुखभाई कोठारी जेव्हा त्या ॲड कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा त्यांनी त्या कंपनीतल्या मंडळींना अगदी आवर्जून सांगितलं होतं की या ब्रँडचं नातं हे सणासमारंभाशी किंवा पान खाण्याच्या एकूणच सगळ्या प्रकाराशी जुळलं गेलं पाहिजे. लहान वयात ही जाहिरात पाहताना आपल्याला कदाचित तितकंसं काही जाणवलं नसेल, पण अगदी सायलेंटली या जाहिरातीने हुंडा पद्धतीला विरोध केला होता. खरं तर आताच्या काळातल्या कलाकाराला आनंद होईल, पण राज कपूर चिडले. लग्न मंडपामध्ये जमलेली मंडळी, मुलाकडचे आता काय मागणार या टेन्शनमध्ये असणारे वधूकडचे सगळे, मुलाच्या बाजूने बोलणी करायला बसलेले एक सद्गृहस्थ, चेहरा आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा, मुलीकडचे आता काय मागणार काय मागणार या टेन्शनमध्ये, आणि मुलाकडचे हे सद्गृहस्थ म्हणतात, घबराइए नहीं, हमें कुछ नहीं चाहिए, बस बारातियों का स्वागत pan पराग से कीजिए. shammi kapoor यांचा तो अतिशय गोड चेहरा आणि ही जाहिरात न आठवणारा भारतीय माणूस विरळाच. आजच्या स्मृतिगंध प्रस्तुत eka brand chi goshta या आपल्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत pan पराग या ब्रँडबद्दल. मनसुखभाई कोठारी नावाचे गृहस्थ अतिशय चळवळे, वेगवेगळे ब्रँड किंवा वेगवेगळ्या गोष्टी सतत नव्याने करून पाहण्याचा त्यांचा स्वभाव. त्यांनी एक गोष्ट हेरली की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पान आणि पानाची देवाणघेवाण ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. पण प्रत्येक वेळेला ती पानाची चंची काढायची, मग सुपारी कातरायची, पान बनवायचं, ही एक मोठी प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया कमी करून जर आपण डब्बाबंद पान देऊ शकलो तर, याच संकल्पनेतनं जन्माला आला pan पराग हा ब्रँड. एकोणीसशे त्र्याहत्तर सालची ही घटना होती. अर्थातच या ब्रँडच्या नाविन्यामुळे pan पराग हा अगदी कमी कालावधीमध्ये लोकांपर्यंत पोहोचला, लोकप्रिय झाला. पण तो लोकप्रिय करण्यामागे त्याच्या जाहिरातींचं योगदान सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पान परागची जाहिरात खास ठरली याचं कारण मनसुखभाई कोठारी जेव्हा त्या ॲड कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा त्यांनी त्या कंपनीतल्या मंडळींना अगदी आवर्जून सांगितलं होतं की या ब्रँडचं नातं हे सणासमारंभाशी किंवा पान खाण्याच्या एकूणच सगळ्या प्रकाराशी जुळलं गेलं पाहिजे. मग असा सण समारंभ किंवा असा विशेष समारंभ कोणता, तर लग्न. मग ही जी shammi kapoor यांची जाहिरात आली त्यामध्ये लग्न आणि तो सगळा सोहळा दाखवला होता. ही जाहिरात लिहिली होती सुरेखा बाजपेयी यांनी. लहान वयात ही जाहिरात पाहताना आपल्याला कदाचित तितकंसं काही जाणवलं नसेल, पण अगदी सायलेंटली या जाहिरातीने हुंडा पद्धतीला विरोध केला होता आणि त्यामुळे ही जाहिरात खास ठरलेली दिसून येते. पान परागच्या जाहिरातीला विशेष लोकप्रियता मिळाली ती shammi kapoor यांच्यामुळे.
कोठारी यांना मनापासून वाटत होतं की आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या नामवंत कलाकारांनी या जाहिरातीत काम करावं. अशोक कुमार यांचं नाव त्यांच्यासमोर होतं, पण ते या जाहिरातीसाठी उपलब्ध झाले नाहीत आणि त्यामुळे shammi kapoor यांना ही जाहिरात मिळाली. पानपरागच्या जाहिराती संदर्भातला shammi kapoor यांच्याशी जोडलेला एक भन्नाट किस्सा आहे. एकदा दोघं भाऊ राज कपूर आणि shammi kapoor विमानतळावरनं येत होते. दोघांना पाहिल्याबरोबर, विशेष करून shammi kapoor यांना पाहिल्याबरोबर तिथे उपस्थित असलेलं सगळं क्राऊड एका सुरात गायला लागलं, Panparag पान मसाला Panparag. जिंगल होती ती ॲडव्हर्टाईजची. खरं तर आताच्या काळातल्या कलाकाराला आनंद होईल, पण राज कपूर चिडले. ते म्हणाले की अरे शम्मी, तू तिसरी मंजिल, जंगली, प्रोफेसर यासारख्या इतक्या चित्रपटातनं काम केलंय, पण लोक तुला या छोट्या पडद्यावरच्या जाहिरातीसाठी ओळखतात. मोठा पडदा, छोटा पडदा, चित्रपटातल्या कलाकारांनी छोट्या पडद्यावर काम करणं हे थोडंसं कमीपणाचं मानलं जाण्याचा तो काळ होता. मग या पार्श्वभूमीवर shammi kapoor यांचं कौतुक करावंसं वाटतं, कारण ते काळाच्या पुढे चालणारे होते. या छोट्या पडद्याची ताकद त्यांनी ओळखली होती आणि त्यामुळे त्यांना या जाहिरातीत काम करणं हे कमीपणाचं वाटलं नाही. हे विशेष आहे नाही का? एखादा ब्रँड कलाकारामुळे मोठा होतो आणि एखादा कलाकार ब्रँडमुळे लोकांच्या मनात ठसतो, ह्याचं हे छान उदाहरण आहे. पानपरागची दुसरी जाहिरात पण तुम्हाला आठवत असेल. काळाप्रमाणे स्वतःला बदलत तो डब्बा सगळीकडे खिशातनं घेऊन फिरणं शक्य नसल्यामुळे त्यांनी पाउचेस आणलेत आणि मग त्या पाऊचची जाहिरात करत असताना एक उंच माणूस आणि मग तो पानपरागची अशी मोठीच्या मोठी पुडी तिथं सोडतो आणि मग एक कलाकार त्याला विचारतो और मेरे लिए, आणि मग त्याच्यासाठी तो छोटा पाऊच वगैरे. तर ती जाहिरात सुद्धा विलक्षण लोकप्रिय झाली होती. एक तर एखादा ब्रँड स्वतःला कशा पद्धतीने लोकप्रिय करतो तर नाविन्यातनं. मनसुखभाई कोठारी यांच्या या ब्रँडमधलं नाविन्य हे की आपलं रोजचं खाण्यातलं पान डब्बाबंद करून लोकांना विकणं आणि त्याच्यावरची कडी म्हणजे त्या जाहिराती. त्या पानाचा, त्या विड्याचा, त्या चुन्याचा सुगंध आज सुद्धा त्या जाहिरातींच्या, जुन्या जाहिरातींच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये दरवळत राहिलेला आहे. पानपरागच्या तुमच्या काही आठवणी आहेत का? आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. स्मृतिगंध प्रस्तुत eka brand chi goshta या मालिकेमध्ये आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्यासारख्या जुन्या जाहिरातींच्या वेड्या मंडळींपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअरसुद्धा करा. पुन्हा अशाच एका ब्रँडची गोष्ट घेऊन मी रश्मी वारंग असेन आपल्यासोबत. अजून कुठल्या ब्रँडबद्दल तुम्हाला ही गोष्ट, ही स्टोरी जाणून घ्यायची इच्छा आहे, कमेंट बॉक्समध्ये त्या ब्रँडचं नाव लिहायला सुद्धा विसरू नका. पुन्हा एखाद्या नव्या भागात नक्की भेटू, तोपर्यंत नमस्कार.